हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Lease. लीजचा मराठीत अर्थ विशिष्ट मुदतीसाठी जमीन, इमारत इत्यादी भाड्याने देण्याचा किंवा घेण्याचा कायदेशीर करार, भाडेपट्टी, भाडेपट्टा करार. अशा कराराची मुदत भाडेपट्ट्याने देणे होत आहे. लीजला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The lease of the office expires next month. दुसरा वाक्य आहे, His grandchildren have given him a new lease of life. तिसरा वाक्य आहे, Under the new lease the rent would go up. चौथा वाक्य आहे, She hopes to lease the building to students.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.